नमस्कार, आपण पाहत आहात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजामाता यांच्या लहानपणाविषयीची माहिती. जिजाऊ म्हणजेच राजमाता जिजाऊ यांचा जन्म सिंदखेड येथे झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई आणि वडील लखुजी जाधव होते. त्यांच्या जन्माच्या वेळी त्यांच्या आई वडिलांनी कोणताही विशेष नवस केलेला पुरावा नाही. राजमाता जिजाऊ. जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या, ज्यांनी त्यांना राष्ट्रभक्ती आणि पराक्रमाचे धडे दिले. सिंदखेड जन्मस्थान. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. वडील जिजाऊ यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई आणि वडील लखुजी जाधव होते. लखुजी जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते. जन्म. जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. आयुष्यातल्या प्रारंभिक काळात लहान वयातच त्यांना घरातील संस्कार आणि कर्तव्याबद्दलचे शिक्षण मिळाले होते. त्यांचे बालपण शांततेत गेले, पण त्यावेळी ते शौर्याची, शिष्टाचाराची आणि युद्धकलेचे शिक्षण घेऊन मोठ्या आदर्शतेच्या पद्धतीने वाढले. राजमाता जिजाऊ जिजाबाई यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. त्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री होत्या. त्यांचे बालपण आणि कुटुंब याबद्दल काही माहिती आहे. जिजाबाई यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. त्यांचे वडील लखुजी जाधव होते, जे मराठा कुलीन होते. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई होते. जिजाबाई यांचा विवाह लहान वयातच वेरूळ गावातील मालोजी भोसले यांचा मुलगा शहाजी भोसले. जिजाऊ यांचा जन्म सिंदखेड येथे झाला, जिथे त्यांचे वडील लखुजी जाधव, आई म्हाळसाबाई यांचा प्रभाव होता. त्यांना लहानपणापासून पराक्रमाची आणि देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा मिळाली. त्यांच्या लहानपणातच त्यांना शहाजी भोसले यांच्याबरोबर लग्न झाले, ज्याने त्यांच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू केला. जिजाबाईंनी त्यांच्या बालपणातच आपल्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा दिली. राजमाता जिजाऊ यांनी आपल्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा दिली. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आणि धैर्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी एक मोठे स्वराज्य निर्माण केले. त्यांच्या कार्यामुळे आज आपण त्यांना आदराने आणि आस्थेने स्थान देतो.
राजमाता जिजाऊ यांना एकूण 4 भाऊ होते, ज्यांची नावे दत्ताजी, अचलोजी, रघुजी आणि महादुजी अशी होती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. जिजाऊ मातेचे वडिलांचे नाव लखुजी जाधव, आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई होते. जिजाऊंना 4 भाऊ होते, त्यांची नावे दत्ताजी, अचलोजी, रघोजी, महादजी इथे सांगितलेले आहेत. जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या, ज्यांना राजमाता म्हणूनही ओळखले जात होते. जिजाऊंना एकूण 8 अपत्ये होती, त्यापैकी 6 मुली आणि 2 मुलगे होते. जिजाऊ एकूण 8 अपत्ये होती. जिजाऊंच्या संस्कारात शिवाजी महाराजांचे संगोपन झाले होते आणि यातूनच त्यांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली होती. जिजामातेचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला होता. शहाजी महाराजांचे पूर्ण नाव शहाजीराजे मालोजीराजे भोसले होते. शहाजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील होते. ते मालोजी भोसले यांचे पुत्र होते. त्यांना सरलस्कर आणि महाराज महाराज फर्जंद यांसारख्या उपाधींनीही ओळखले जात होते. शहाजीराजे भोसले हे पराक्रम, युद्धप्रसंगाची बुद्धिमत्ता, उत्तम प्रशासन व स्वतंत्र राजकारभार या मूलभूत गुणकौशल्यांचे बीजरोपण शिवाजीराजांमध्ये करणारे ऐतिहासिक व्यक्तिमत्व होते. छत्रपती शहाजीराजे यांचे लग्न जिजाऊ म्हणजे जिजाऊंशी झाले. त्यांचा जन्म लखुजी जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या घरी झाला होता. हा विवाह दौलताबाद येथे झाला, जिथे शहाजीराजे मालोजीराजे भोसले यांचे पुत्र होते. जिजाबाई यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. लग्नाची जागा. जिजाबाई आणि शहाजीराजे यांचा विवाह दौलताबाद येथे झाला. शहाजीराजे हे मालोजीराजे भोसले यांचे पुत्र होते. शहाजीराजे आणि जिजामाई यांच्यापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि व्यंकोजी.